VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
या करप्याचं करायचं काय? आदिवासी कारखाना चालू झालाच पाहिजे. आदिवासी
डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना तात्काळ सुरू करण्याच्या मागणीसाठी आज सोमवार एक सप्टेंबर रोजी नवापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वर रास्ता रोको आंदोलन केले. आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावर्षीचा गाळप हंगाम सुरू करण्याची जबाबदारी द्वारकाधीश कारखाना साखर कारखान्याला दिली आहे. मात्र वारंवार पाठपुरावा करूनही कोणताही प्रतिसाद न मिळाल्यामुळे शेतकरी संतप्त झाले. आंदोलनादरम्यान जोरदार घोषणाबाजी करत शेतकऱ्यांनी महामार्गावरची वाहतूक काही काळ पूर्णपणे थांबविली. त्यामुळे राष्ट्रीय महामार्गावर मोठी कोंडी झाली. आंदोलकांनी जोपर्यंत कारखाना सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून हटणार नाही अशी भूमिका घेतली. पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून त्यांची समजूत काढली. चर्चेनंतर आंदोलन मागे घेण्यात आले आणि आंदोलकांनी आपला मोर्चा तहसील कार्यालयाकडे वळविला. मुसळधार पाऊस सुरू असतानाही शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर मंडप टाकून एक दिवसीय उपोषण सुरू केले. या आंदोलनात चेअरमन भरत गावित यांच्यासह जगन कोकणी, रावजी वळवी, बकाराम गावित, हरीश गावित, रमेश गावित, देवराम गावित, लक्ष्मण कोकणी, शीतल ठाकरे, जयवंत जाधव, नरेंद्र नगराळे, मनोहर नगराळे, जैनू गावित यांच्यासह शेतकरी आणि कामगारांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
हा गळीत हंगाम तुम्हाला चालू करावा लागेल. त्याच्यासाठी आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक बंधू, आम्ही या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्याकडे गेलो, त्यांना विनंती केली आणि महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील साहेब यांच्याकडे सुद्धा आम्ही गेलो आणि त्यांनी संयुक्तरित्या साखर आयुक्त यांची मीटिंग लावली आणि त्या मीटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की लवकरात लवकर आदिवासी सहकारी साखर कारखाना हा चालला पाहिजे. आणि अजितदादांनी तर या शब्दात सांगितलं की महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाचा एकमेव कारखाना आहे आणि आयुक्त साहेब हा कुठल्याही परिस्थितीमध्ये चालला पाहिजे. संचालक मंडळ हे आपलं आहे आणि संचालक मंडळ सर्वतोपरी मदत हे तुम्हाला करेल, पण हा कारखाना तुम्ही लवकरात लवकर त्या द्वारकाधीश कारखान्यावाले जे सावंत साहेब आहेत त्यांच्याशी मीटिंग करून लवकरात लवकर चालू करा. आणि त्या अनुषंगाने आम्ही सुद्धा साखर आयुक्तांना पत्र दिलं होतं आणि साखर आयुक्तांनी त्या पद्धतीने ही पुण्यामध्ये मीटिंग घेतली होती आणि त्या पुण्याच्या मीटिंगमध्ये सुद्धा डायरेक्टर साहेब हे सगळे होते आणि त्या ठिकाणी कारखान्याचे प्रतिनिधी सावंत साहेब आले होते आणि त्यांच्या समोरच हा सगळा विषय झाला. त्यांनीही त्या ठिकाणी सांगितलं की हा कारखाना लवकरात लवकर चालू करा, तर त्यांनी सुद्धा सांगितलं की हो, आम्ही नक्कीच प्रयत्न करू. पण आजपर्यंत जवळजवळ एक महिना झाला आणि कारखाना कुठलीही हालचाल आम्हाला दिसून आली नाही. म्हणून आम्ही वेळोवेळी शासनालाही पत्रव्यवहार केला. या नंदुरबार जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक, माननीय तहसीलदार साहेब, माननीय पी आय यांनाही आम्ही निवेदन दिलं की जर हा कारखाना लवकरात लवकर याच्या ज्या तोड संदर्भात शेतकऱ्यांची मिटिंग किंवा कर्मचाऱ्यांची चालू करण्यासंदर्भात साफसफाईची मिटिंग ही चालू झाली पाहिजे, या संदर्भात लवकरात लवकर मिटिंग घ्या. पण आजपर्यंत द्वारकाधीश कारखान्याने कुठलीही मिटिंग न घेता मनमानी चाललेली आहे आणि नाईलाज असतो आम्हाला शेवटी शेतकरी बांधवांसाठी रस्त्यावर उतरावं लागलं. आणि आज सप्टेंबर महिन्याचा हा पहिला दिवस, एक सप्टेंबरला आम्ही सांगितलं की जर चालू नाही झालं तर आम्ही रस्ता रोको करू आणि तहसील ऑफिस समोर जोपर्यंत कारखाना चालू होणार नाही तोपर्यंत शेतकरी बांधव, संचालक मंडळ आणि कर्मचारी आम्ही सर्वजण एकत्रितरित्या हे बेमुद बेमुदत आंदोलन करू.